तुमच्या नातेवाईकांपैकी कोणाला रेक्टल कॅन्सरचे डायग्नोसिस झाले असेल किंवा तसं डिटेक्ट झालं असेल आणि तुम्ही ट्रीटमेंट प्लॅन करत असाल, तर सर्वप्रथम आपल्या कॅन्सरची स्टेज काय आहे हे तुमच्या ट्रीटिंग डॉक्टरशी डिस्कस करणं अतिशय गरजेचं आहे. कारण रेक्टल कॅन्सर्समध्ये गाईडलाईनप्रमाणे जर तो एका पर्टिक्युलर स्टेजचा असेल, म्हणजे MRIवर काही साईन्स असतात, जसं की पेरिरेक्टल फॅट एनहान्समेंट, म्हणजे त्याला आम्ही आमच्या भाषेत T3N1 disease असेल, तर आधी किमोथेरपी आणि रेडिएशन करून तो आजार कमी करून घेणे आणि मगच ऑपरेशन करणे असं सजेस्ट केलेलं आहे किंवा अशा गाईडलाईन्स आहेत. सो आपल्या नातेवाईकांपैकी, आपल्या प्रियजनांपैकी जर का कोणाला रेक्टल कॅन्सर डायग्नोज झाला असेल, तर त्याची स्टेज डिस्कस करणे, त्या स्टेजनुसार काय ट्रीटमेंट प्लॅन केला आहे तो समजून घेणे आणि तो ट्रीटमेंट प्लॅन करत असताना त्या ट्रीटिंग डॉक्टर्सच्या टीम्सच्या प्रत्येक मेंबरशी आपले कन्सर्न्स डिस्कस करणे, म्हणजे रेडिएशन, मग रेडिएशन ते कुठल्या प्रकारचं असेल, किती दिवस चालेल, त्याचे काही त्रास होतील का, त्याचा फायदा काय, त्याचबरोबर किमोथेरपी, किमोथेरपी सुद्धा ही गोळ्यांच्या फॉर्ममध्ये दिली जाते, तर त्यामुळे त्या गोळ्या किती घ्यायच्या, त्यांचे काही साईड इफेक्ट होऊ शकतात, या सगळ्या शंका आपल्या काढून घेणे अतिशय गरजेचं असतं.